जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगोल तालुक्यातील महत्त्वाची बातमी पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काही दिवसापासून एसट्यांचे प्रमाण खूप कमी झाले आहे आणि प्रवासही वाढले आहेत. तर प्रवास करताना खूप अडचण होत होती, त्यामुळे चार एसट्याची मागणी केली होती, तर त्या एसट्या आता मिळाल्या आहेत आणि स्वतः बाबासाहेब देशमुख त्या एसट्यातून प्रवास केला आहे. तर त्या व्हिडिओ आपण पाहूया.
तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे करून निश्चय वीर जाळे. वाट वाहू दे, नाही दिशा, आता थांबायचं नाही, थांबायचं नाही.
तर या कामाबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये सांगा. आता एस टी वेळेवर येणार, वेळेवर जाणार आणि तुम्हाला काय वाटतं या कामाबद्दल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या संदर्भात घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुखने आता लवकरात लवकर दुसरे कुठले काम केले पाहिजे आपल्या तालुक्यासाठी, तर कमेंट बॉक्समध्ये मला सांग सांगा.